नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे, कारण गणपतीच्या आरतीचा व्हिडिओ असेल आजचा. बाकी असा काय मोठं नाही, छोटासा व्हिडिओ एक सहा पाच सहा सात मिनिटाचा, तो आज मी अपलोड करणार आहे. तुम्हाला असं बोललो होतो की मी व्हिडिओ नंतर अपलोड करत जाईन, जे गणपतीच्या दिवसामध्ये जे काय बनवले आहेत ते. तसंच आपण चालू ठेवूया काम. आणि मुंबईत आल्यानंतर मग जरा मोठे व्हिडिओ वगैरे, कारण कालचा व्हिडिओ पोस्ट करताना मला दोन दिवस गेले राजापूरला जाऊन बसायला. आज राजापुरात जाऊन दोन दिवस बसून तो व्हिडिओ केला मी. ठीक आहे, चला आरतीची मजा घ्या तुम्ही.
तुझला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला. ऋण झुण पायी वाजती घुंगरू, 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 गगनी ध्वनी भरला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला, आरती तुझला गणराया आरती तुझला. माझ पद्मासी शुद्ध चतुर्थी, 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 पुरीती गण तुझला गणराया, पुरीती गण तुझला गणराया. आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. गंध पुष्प धूप दीप समर्पुनी, गंध पुष्प धूप दीप समर्पुनी पुष्प धूप दीप समर्पुनी, पुष्प धूप दीप समर्पुनी, गंध पुष्प धूप दीप समर्पुनी, गंध पुष्प धूप दीप समर्पुनी, आरती पुष्पा गणराया. भक्तरिया आठवितो रूप, भक्तरिया आठवितो रूप, भक्तरिया आठवितो रूप, भक्तरिया आठवितो रूप, दाखवतो वरीला.
मोरेश्वरा बाळ मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू कोटी. गणपती बाप्पा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती जळाली कारुण्य सिंधू दुःखहारी पृथ्वीर शंभो गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
जय.